शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी ललित पाटील स्टेप ऑर्गॅनिक यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतोय. तर शेतकरी बंधूंनो, मी आलोय आता इथे प्रवीण मोरे, गाव हलदहिवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हलदहिवडी.
शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकतात मागे तीन हजार रोपं आलेली होती मायक्रोसन्स कंपनीची जी नाईनची जी रोपं आहेत केळीची शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी बंधूंनो, यांना काय केलं शेतकरी आपले प्रवीण भाऊंनी, तर रोपं आल्यानंतर शंभर लिटर पाण्यामध्ये जे स्टेप ऑर्गॅनिक कंपनीचं जे मायक्रोरायझ आहे, जे रूल्स व्यायाम नावाने येत असतं, त्याचं एक शंभर लिटर पाण्यामध्ये फक्त पन्नास ग्रॅम टाकून ही रोपं त्या ट्रेमधनं बुडवून घेतली. तर शेतकरी बंधूंनो, आपण या रोपांच्या मुळांची वाढ बघू शकतात. शेतकरी बंधूंनो, यांचं एकदा एक मायकोरायझाचा जो वापर असतो, जो डेक्स्ट्रॉस बेसमधला आणि तीन हजार आय पीचा जो मायकोरायझा आहे शेतकरी बंधूंनो आपला, तुम्ही बघू शकतात की या मुळ्यांची वाढ किती चांगल्या प्रकारे आणि हे रोप किती सुस्थितीत झालंय आल्यानंतर. शेतकरी बंधूंनो, हार्डनिंगसाठी ठेवलेली होती रोपं. तर शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत तर प्रवीण भाऊ केळी लावत होते, पण आता त्यांनी जो मायकोरायझामध्ये डीप केलं की त्या पाण्यामध्ये प्रति दोन शंभर लिटर पाण्यासाठी पन्नास ग्रॅममध्ये जे त्यांनी डीप केला मायकोरायझा, तर प्रवीण भाऊ आतापर्यंत तुम्ही पहिल्यापासून केळी लावतायत, काय अनुभव आला तुम्हाला की मायकोरायझामध्ये डीप केल्यानंतर की जी मुळ्यांची वाढ तुम्हाला एक चांगल्या प्रकारे दिसली, नाही तर जवळपास लावत असताना मुळ्यांची डेव्हलपमेंट आपल्याला हा आता सध्या तरी तुम्हाला ती चांगली दिसते.
हम्म. मुळीसाठी चांगला आहे ती. हा. हा. चांगली होती त्याला. चांगली चांगली.
तर शेतकरी बंधूंनो, प्रवीण भाऊ आहेत जे तीन हजार साडेतीन हजार केळीच्या रोपांचे जे प्लांटेशन आहे ते आता सध्या करणार आहेत. साडेतीन एकरसाठी तुम्ही लागवड करतायत. तर तर शेतकरी बंधूंनो, आपण जाणून घेऊयात की हा जो मायकोरायझा आहे याचा उपयोग प्रवीण भाऊंनी कशा प्रकारे करून घेतला. तर प्रवीण भाऊ, आपण किती ट्रे पाण्यामध्ये, किती लिटर पाण्यात कसं काय टाकलं बुवा, कसं केलं
पाणी एक वीस लिटर पाणी घ्यायचो बकेटमध्ये आणि ट्रे बुडवून काढायचो.
बकेटमध्ये, त्याच्यातनं बुडवून काढायचे, तर त्याच्यात तुम्ही किती टाकला होता तरी हा मायकोरायझा?
हा. मी शंभर लिटर वन टाइम पाणी केलं होतं.
हा, म्हणजे हे तुम्ही आधी पण करायचे का?
लागेल तसं. हा, गेल्या वर्षी पण मी केलं होतं.
आधी पण कर. मग गेल्या वर्षी केल्याचं आणि या वर्षी केल्यामध्ये तुम्हाला काही फरक जाणवतोय तुमचा?
फरक आहे ना. हा, गेल्या वर्षी मुळी कमी होती, या वर्षी चांगली आहे.
म्हणजे मुळी जाणवत नव्हते तुम्हाला, आणि या वर्षी हा जो मायकोरायझा तुम्ही वापरलाय आता स्टेप ऑर्गॅनिकाचा रूल्स व्यायाम म्हणून, तर याच्यामध्ये तुम्हाला बरोबर ऐंशी किती ट्रे बुडवले सरासरी आपले सगळे?
हम्म. हा हा. चांगली आहे मुळी आता. रिझल्ट चांगला आहे. हे ऐंशी ट्रे बुडवले.
ऐंशी ट्रे, पाणी शंभर लिटरमध्ये.
हम्म. हा, शंभर लिटर पाण्यात.
ठीक आहे.
हम्म.
तरी शेतकरी बंधूंनो, तुम्हाला अशीच नवनवीन माहिती जर पाहिजे असेल तर आमचा जो नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर किंवा जो आमचा नंबर आहे त्याच्यावर तुम्ही तुमचे फोटो टाकून तुमच्या समस्याचं निवारण करू शकतात. तुम्हाला पाहिजे त्या प्रश्नांचे उत्तर मिळवू शकतात. शेतकरी बंधूंनो, धन्यवाद.